करमाळा तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
करमाळा नगरपरिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या दिवशी नगराध्यक्षपदासाठी 4 तर नगरसेवक पदासाठी एकूण 100 असे अर्ज दाखल झालेले आहेत. गेल्या 10 तारखेपासून नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया करमाळा येथे सुरू झालेली आहे. आता अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत ही उद्या सोमवारी 17 नोव्हेंबर रोजी असून उद्या आणखी काही उमेदवार अर्ज दाखल करण्याची दाट शक्यता आहे. रविवारपर्यंतच नगरसेवक पदासाठी 150हून अधिक जणांचे अर्ज दाखल झालेले असून आता उद्या आणखी किती अर्ज दाखल होणार आणि कोणाचे अर्ज दाखल होणार याकडे लक्ष लागलेले आहे. दरम्यान आज नगराध्यक्ष पदासाठी जे 4 अर्ज दाखल झालेले आहेत त्यामध्ये मोहिनी संजय सावंत, जयश्री विलास घुमरे, संगीता श्रेणिक खाटेर आणि सुनीता कन्हैयालाल देवी अशा 4 अर्जांचा त्यामध्ये समावेश आहे. करमाळा नगर परिषदेचे नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. त्या अनुषंगाने या पदासाठी आता चांगली चुरस करमाळा शहरामध्ये दिसून येत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने भाजप, शिवसेना आणि येथील स्थानिक सावंत गट यांच्यामध्ये आता चुरस या ठिकाणी दिसू लागलेली आहे. दरम्यान नगराध्यक्षपदाचा विचार करता 14 नोव्हेंबर रोजी येथील प्रियंका सिद्धांत वाघमारे यांनी नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला होता. तर 15 नोव्हेंबर रोजी महानंदा जयवंतराव जगताप यांनी तसेच मोहिनी संजय सावंत यांनी नगराध्यक्षपदासाठी त्यांचे अर्ज दाखल केले होते. तर आज पुन्हा एकदा मोहिनी संजय सावंत यांनी त्यांचा दुसरा अर्ज नगराध्यक्षपदासाठीचा दाखल केलेला आहे. याशिवाय जयश्री विलास घुमरे, संगीता श्रेणिक खाटेर आणि सुनीता कन्हैयालाल देवी यांनी देखील त्यांचे अर्ज हे नगराध्यक्षपदासाठी दाखल केलेले आहेत. आज अखेर करमाळा नगरपरिषद निवडणुकीच्या निमित्ताने एकूण 163 अर्ज दाखल झालेले आहेत. त्यामध्ये 7 अर्ज हे नगराध्यक्ष पदासाठी असून 156 अर्ज हे नगरसेवक पदासाठी दाखल झालेले आहेत.